हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासोबत एक parmparik recipe शेअर करणार आहे ज्याचं नाव आहे aaksha. आता यामध्ये म्हणजे बरेच लोकांनी ही रेसिपी खाल्ली पण नसेल आणि नाव पण ऐकलं असेल. तर ही जी रेसिपी आहे ना, ही विदर्भामध्ये गावामध्ये प्रामुख्याने बनवली जाते. जसं की माझे आईवडील जे आहेत हे गावचे आहेत, तर माझी आई ना नेहमी parmparik recipe बनवायची आणि ती जी आपण रेसिपी बनवायची ना मला खूप आवडत होत्या parmparik recipe. आणि आजची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती aakshaची रेसिपी. ही थंडीच्या दिवसामध्ये बनवली जाते, कारण थंडीच्या दिवसामध्ये नवीन तांदूळ मार्केटमध्ये येतात आणि ही ना नवीन तांदळापासूनच बनवली जाते. जसं की आता मी राहते मुंबईला, माझ्याकडे नवीन तांदूळ अवेलेबल नाही आहे. तर मग नवीन तांदूळ नसले तर काय आपण aaksha खायच्या नाही का, हा पण विचार यायचा मला. आणि मला ही रेसिपी ना खूप आवडते, तर त्याच्यामुळे मी एक दोनदा असंच जुन्या तांदळापासूनच ट्राय केलं. तर एक दोनदा म्हणजे माझं थोडं बिघडलेलं होतं, म्हणजे प्रॉपर aaksha जमलेला नव्हता. तर मी अजून वेगवेगळ्या प्रकारे बनवून बघितलं आणि एकदम अशा परफेक्ट aaksha झाला जुन्या तांदळापासून. तर जुन्या तांदळापासून जर बनवायचं असेल तर कशा प्रकारे बनवायचं तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ही जी रेसिपी आहे ही हेल्दी आहे, याच्यामध्ये जास्त असं काही खूप ऑइल वगैरे असं यूज नाही केलं जात. आणि सोबत त्याच्यासोबत बनवली जाणारी दुसरी रेसिपीसुद्धा आहे जी की आक्षासोबत खाल्ली जाते, स्वीटमधून आहे ती, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हे जुनेच तांदूळ आहे. त्यानंतर आता आपण इथे ॲड करत आहोत अर्धा वाटी मसूरची डाळ. तशा aaksha ह्या फक्त तांदळापासून बनवल्या जातात, पण जर जुन्या तांदळापासूनच तुम्ही जर aaksha बनवाल तर ते परफेक्ट बनणार नाही, त्या क्रॅक होतात. म्हणून मी यामध्ये मसूरची डाळ टाकली आणि मसूरची डाळ टाकल्यानंतरसुद्धा ना टेस्ट जसा आक्षाचा असतो तसाच राहतो आणि खायला खरंच खूप टेस्टी वाटतात. तर हे ना मी मसूरची डाळ आणि तांदूळ 2-3दा छान वॉश केलं. त्याच्यानंतर आता मी परत थोडं पाणी टाकून ना हे भिजायसाठी ठेवत आहे. तर 1-2 तासामध्ये चांगलं भिजून जाईल. तर हे एक साईडने ठेवलेलं आहे. तर आक्षासोबत खायसाठी म्हणून आपण एक स्वीट डिश बनवत आहोत. इथे मी परत मसूरची डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी. हे पण छान धुवून घ्यायचं 2-3दा आणि वॉश केल्याच्या नंतर आता मी परत पाणी टाकत आहे. आता हे आपण कुकरमध्ये मांडून घेऊया, म्हणजे ही डाळ ना छान पकली पाहिजे. आणि कुकरमध्ये कसं लवकर 2-3 शिट्ट्यामध्ये हे एकदम छान असे सॉफ्ट पकल्या जाईल, कारण हे भिजवलेले नव्हते ना, त्याच्यामुळे कुकरमध्ये मांडत आहे, यामुळे ना हे लवकर शिजून जाईल. तर 2 तासानंतर हे बघा, हे डाळ आणि तांदूळ छान भिजल्या गेलेले आहेत.
तांदूळ बघा इझिली तुटत आहे आणि डाळसुद्धा इझिली तुटत आहे, म्हणजे हे छान भिजलेले आहेत. तर आता काय करायचं ना, हे जे तांदूळ आणि डाळ आहे हे आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. जसं तुम्हाला दिसतच आहे बघा, डाळ पण छान भिजलेली आहे. तर आता मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकत आहे डाळ आणि तांदूळ आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. आता हे वाटताना ना एकदम फाईन असं वाटायचं, म्हणजे तांदूळ वगैरे बिलकुल असं हाताला याच्या ना कण्या वगैरे लागायला नको, एकदम स्मूथ असं बॅटर पाहिजे. जसं मी आता हे हाताला लावत आहे ना असं, तर बिलकुल एकदम स्मूथ वाटत आहे, म्हणजे असं तांदूळ वगैरे असं काही जाणवत नाही. तर एकदम स्मूथ असं आपल्याला ना हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी हे एका भांड्यामध्ये काढलेलं आणि आपल्याला याची कन्सिस्टन्सी थोडी ना पातळमधून पाहिजे, तर म्हणून त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये परत पाणी टाकून छान मिक्सरला लागलेलं जे पण काही वाटण होतं तर ते सर्व काढून घेत आहे आणि मिक्सरच्या झाकणाला पण लागलेलं होतं तर ते पण काढून घेत आहे. तर तुम्हाला आता कन्सिस्टन्सी दाखवते. तर हे बघा अशातनं पाहिजे, खूप जास्त एकदम गाढं पण नाही पाहिजे आणि खूप जास्त पातळ पण नाही आहे. तर हे बघा अशातनं आहे. आता तुम्हाला जर करायचं राहील ना तर आधी तुम्ही थोडंसं तव्यावरती करून बघाल. तर यामध्ये मी टाकलं आहे थोडं चिमूटभरच मीठ टाकलेलं आहे, कारण खूप जास्त असं आपल्याला खारट वगैरे नाही, फक्त एक टेस्टसाठी म्हणून थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तवा मी घेतलेला आहे लोखंडाचा, छान गरम झालेला आहे आणि याला ना मस्त तेल आधी लावून घ्यायचं, म्हणजे सुरुवातीलाच तेल लावायची गरज आहे, नंतर वाटल्यास कमी लावलं तरी चालून जातं. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे टाकायचं. आता हाय फ्लेमवरतीच मी हे टाकत आहे आणि म्हणजे हाय फ्लेमवरती टाकलं तर लवकर ना जाळी सुटते आणि मग वाटल्यास कमी करून घ्यायचं आणि कमी आचवरती मग वाटल्यास पकू द्यायचं. आणि बिलकुल याला ना स्पून वगैरे लावायचं नाही, असंच याच्यानेच फैलवून घ्यायचं, म्हणजे तव्यावरती टाकल्याबरोबर ना तव्यावरच असं आपल्याला फैलवून घ्यायचं आहे आणि एक साईडनंच हा पकवला जातो, दुसऱ्या साईडने पकवला जात नाही. तर अशाच प्रकारे मी सर्व aaksha बनवून घेईल आणि मस्त अशी जाळी सुटत आहे आणि हे झटपट होते, काही वेळ लागत नाही आणि खूप हेल्दी आहे. याच्यामध्ये आपण काही मिर्च मसाले वगैरे असं काही टाकलेलं नाही आहे, तर त्याच्यामुळे लवकर लवकर होऊन जातात, म्हणजे एक प्रकारे डोशासारखंच वाटते खायला.
शूज काढून देऊ. कुठे गेली होती तू चिमी? चिमी कुठे गेली होती मग? दे गं बाई, हिचे शूज काढून द्या गं. कुठे गेली होती का ही? कुठे गेली होती काय?
तर इथे मसूरची डाळ झालेली आहे आणि आता याला कुकरमधून काढून घेते. तर हे छान असे पकल्या गेलेले पाहिजे. आता मी हे छान असं मिक्स करून घेईल, म्हणजे एकदम स्मूथ असं आपलं डाळ होऊन जाईल.
आणि ही डाळ ना आपण गोड बनवूया. तसं पण ना मसूरच्या डाळीचा आपण जास्त यूज करत नाही, करायचं झाला तर फक्त भाजी किंवा खिचडीपुरतंच करतो. तर तुम्ही एकदा अशातनं पण बनवून पहा, मुलांना ही रेसिपी ना खूप आवडेल. तर यामध्ये आता थोडं पाणी टाकलेलं, त्याच्यानंतर ड्राय कोकोनट टाकलेलं आहे, विलायचीचा पावडर टाकलेला आहे अर्धा चम्मच. त्यानंतर आता इथे टाकत आहे गूळ. ही रेसिपी ना थोडी गोड असली तर छान वाटते, तर म्हणून ना मी थोडं याच्यामध्ये ना गूळ, देसी गूळ थोडा जास्त टाकत आहे. तर 3 चम्मच मी ते गूळ टाकलेलं आहे. आता हे छान मिक्स करायचं आणि गॅसवरती आता हे पकू द्यायचं. इथे मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, याच्याने थोडा छान टेस्ट येईल. तर गूळ हे छान विरघळू द्यायचं आहे आणि याला छान पकवायचं आहे. आता दुसरी एक स्वीट रेसिपी सांगते. तर जे आपलं आक्षाचं मिश्रण होतं ना, ते मी इथे 2 चम्मच घेतलेलं आहे आणि यामध्ये आता पाणी टाकत आहे, कारण हे थोडं ना पातळ करायचं. गॅसवरती आपण ठेवलं तर हे थोडं अजून गाढ होईल म्हणून पाणी टाकलेलं. त्यानंतर विलायचीचा पावडर टाकलेला आणि आता इथे गूळ टाकत आहे. ही पण गोडच रेसिपी आहे आणि आधीचे लोकं गुळाचा जास्त वापर करत होते, ते लोकं बिलकुल साखर वगैरे तर होते पण नाही. तर हे ना माझ्या आजीकडे नेहमी बनायचे, तर माझी आई पण ना हे हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवायची. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आणि आता हे ना छान पकू द्यायचं, हलवत राहायचं, इथे गुठड्या वगैरे पडू द्यायचं नाही आहे. जशी आपली खीर बनते ना तशातनंच ही बनते, पण खीर ना स्पेशली नुसतं तांदळापासनं बनवली जाते, तांदळाच्या पिठापासनं. पण आता आपल्याकडे तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी अशा प्रकारे बनवलं आहे. तर हे बघा आपले aaksha आणि या 2 parmparik recipe तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला दाखवते aaksha बघा मस्त अशी जाडी सुटलेली आहे आणि खायला खूप छान वाटतात. आणि दुसऱ्या साईड हा आहे ना, हा पकवू नाही द्यायचा, फक्त एक साईडनेच पकवावं लागतं आक्षाला. आणि मस्त अशा सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. तुम्हाला जर थोडं कुरकुरीत पाहिजे असेल तर थोडं जास्त वेळ तव्यावरती ठेवलं की हे कुरकुरीत पण होतात. तर मी सॉफ्ट सॉफ्टच बनवले, कारण इवांशीला पण चारायचं होतं त्याच्यामुळे. आणि हे ना खीरसोबत मस्त वाटते हे खायला. तर बऱ्याच दिवसापासून माझी aaksha खायची इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली आणि खरंच मस्त वाटते. हे जे मसूरची डाळीची बनवलेली आहे ना स्वीट डिश, ती एकदा नक्की ट्राय कराल. तुम्ही तर तसं भाजी किंवा खिचडी बनवतच असेल, पण कधी वाटलं ना तर तसं स्वीटमध्ये बनवूनसुद्धा तुम्ही असंच खाऊ शकता. तर आता वेळ आलेली आहे खाण्याची, जे की मी बरेच दिवसापासून वाट बघत होती की कशी बनवू म्हणून, आणि नेमकं माझ्या मनात आलं आणि मी अशा प्रकारे बनवली. एकदम परफेक्ट अशी aaksha झालेल्या आहेत. तर आता बेबीला पण चारून देते, तिच्यासाठी पण ही नवीन रेसिपी आहे. तशा पण parmparik recipe आपण विसरत चाललेलो आहोत, त्या रेसिपी कुठेतरी आपण पण जपून ठेवायला पाहिजे. आता ह्या कशा माझ्या आजीच्या काळातल्या ह्या रेसिपी आहे, तर मला वाटलं की चला ही रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करावं, कारण ही रेसिपी बरेच लोकांना माहिती पण नसेल आणि खाल्ली पण नसेल. मी तर लहानपणापासून ही रेसिपी खात आलेली आहे, कारण माझी आई नेहमी बनवतच राहायची विंटर आला की.
तर तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली parmparik recipe ते नक्की सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.